मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील माणगाव रेल्वे स्टेशनजवळील जोशी वडेवाले नावाच्या हॉटेल मालकाने व त्याच्या कर्मचाऱ्यांनी मराठी माणसाला केलेल्या मारहाण प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होऊन अखेर जोशी वडेवाले हॉटेल आज बंद करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील नामांकित जोशी वडेवाले हॉटेल येथे गणपती उत्सवामध्ये कोकणात जाणारे चाकरमानी या उपहारगृहात थांबले असता वड्यामध्ये मीठ कमी आहे याचा जाब विचारल्यानंतर जोशी वडेवाले हॉटेल मालक व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मराठी माणसांना व गरोदर असणाऱ्या त्यांच्या पत्नीला मागील 8 दिवसापूर्वी मारहाण केली होती. या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून आज जोशी वडेवाले हॉटेल अखेर मनसेने बंद केले. माणगावमधील जोशी वडेवाले हॉटेलमधील मालकाने व कर्मचाऱ्यांनी मराठी माणसावर झालेल्या मारहाणीप्रकरणी परप्रांतीय हॉटेल चालक जयस्वाल यांच्यावर कारवाई करून हॉटेल बंद करावे याकरिता श्रीवर्धन तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष चिमन सुखधरे, उपजिल्हा अध्यक्ष सुबोध जाधव, उपजिल्हा अध्यक्ष मुद्रास तोंडलेकर, सौरभ गोरेगावकर, म्हसळा तालुका अध्यक्ष शेखर सावंत यांनी माणगाव पोलीस निरीक्षक बोराडे यांना निवेदन दिले. या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन जोशी वडेवाले हॉटेल बंद करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष कोकणचे नेते वैभवजी खेडेकर यांनी यापुढे कोकणातील मराठी माणसाला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कोणत्याही उपहारगृहात नारायण मारहाण झाली अथवा दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष कोकणचे नेते वैभवजी खेडेकर यांनी यापुढे कोकणातील मराठी माणसाला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कोणत्याही उपहारगृहात मारहाण झाली अथवा दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तर मनसे स्टाईलने हॉटेल मालकाला धडा शिकवला जाईल असा इशारा वैभवजी खेडेकर यांनी दिला आहे. AJ24 Taas न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
जय महाराष्ट्र. मी चिमन सुखदरे, माणगाव तालुका अध्यक्ष मनसे. 2 दिवसापूर्वी जोशी वडेवाले माणगाव या ठिकाणी एक घटना घडली होती. काही नाश्ता करायला लोक, मराठी लोक त्या ठिकाणी आली होती आणि त्या हॉटेल मालकाने, जो जयस्वाल म्हणून जो मालक आहे त्याचा, त्यांनी त्या मालकाने त्या नाश्ता करणाऱ्या लोकांना काहीतरी त्याच्यामध्ये मीठ कमी असल्यामुळे त्या गिरायकांनी, मराठी माणसांनी त्याला विचारणा केली की तुझ्या वड्यामध्ये मीठ कमी आहे, तर त्यांनी ती अरेरावीची भाषा त्यांच्याकडे चालू केली. अरेरावीची भाषा केल्यानंतर त्याला कुठेतरी वाद सुरुवात झाला. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना मारहाण केली. 4 महिन्याची गरोदर महिला होती, 4 वर्षाची मुलगी होती, 50-50 वर्षाची म्हातारी होती, त्यांना मारहाण केली, छातीवरती धक्काबुक्की केली आणि त्याच्यावरती पोलिसांनी गुन्हा दाखल करून अजूनही त्याला अटक केलेली नाही.
आम्ही त्या संदर्भात आज पोलीस प्रशासनाला आम्ही पत्र दिलेलं आहे की त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला ताबडतोब अटक करण्यात यावी आणि ते जे काही हॉटेल आहे चालू ते ताबडतोब बंद करण्यात यावं. तर ह्या ठिकाणी असलेले PI Borade साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही एक तासामध्ये ते हॉटेल बंद करतो. जर का एक तासामध्ये ते हॉटेल बंद झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या हॉटेलचा नक्षा बदली करून टाकेल. दुसरी गोष्ट, तो जो कोण मालक जयस्वाल आहे त्यांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्यांनी मराठी माणसांची महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा त्यांनी माफी या 2 दिवसात जर नाही मागितली तर ते हॉटेलचा काही राहणार नाही, हे त्या मालकाने आणि पोलीस प्रशासनाने लक्षात ठेवावं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.